नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे सरसंतराय चार हजार सहाशे रुपये क्विंटल. त्यानंतर अमरावती आवक आठशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे पन्नास सरसंतराय चार हजार चारशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये क्विंटल. त्यानंतर मेहकर आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी चार हजार सरसंतराय चार हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. चिखली आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी तेहतीसशे पन्नास सरसंतराय चार हजार रुपये, जास्तीत जास्त चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. मलकापूर आवक एकशे एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे ऐंशी सरसंतराय चार हजार चारशे पंचावन्न, जास्तीत जास्त चार हजार आठशे तीस रुपये क्विंटल. परतूर आवक चार क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे सरसंतराय चार हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये क्विंटल. त्यानंतर देऊळगाव राजा आवक तीन क्विंटल, कमीत कमी चार हजार सरसंतराय चार हजार चारशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे बावन्न रुपये क्विंटल. उमरगा आवक सहा क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे रुपये क्विंटल. त्यानंतर वरुड राजुरा बाजार आवक तीस क्विंटल, कमीत कमी चार चारशे पंच्याण्णव सरसंतराय चार हजार पाचशे पस्तीस, जास्तीत जास्त चार हजार सहाशे साठ रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.